कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने दौंड तालुक्यातील यवत आणि यवत परिसरातील गावांमध्ये ऊसाचे पाचट न पेटवता शेतकऱ्यांनी पाचट ठेवून त्याची कुटी करून सेंद्रिय खत करण्यासाठी आणि जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी कृषी विभागामार्फत मोठ्या प्रमाणात मोहीम राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने आज मौजे डाळिंब येथे खोडवा व्यवस्थापन आणि ऊस पाचट व्यवस्थापन अंतर्गत कार्यक्रमाचे आयोजन प्रगतशील शेतकरी दादा जरांडे यांच्या शेतावर खोडवा ऊसातील ऊस पाचट व्यवस्थापनाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी स्वप्नील बनकर यांनी शेतकऱ्यांना खोडवा ऊस आणि ऊस पाचट व्यवस्थापन याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच उपस्थित शेतकऱ्यांना ऊसाचे पाचट न पेटवता पाचटाची कुटी करून सेंद्रिय खत करावे आणि जमिनीचे आरोग्य सुधारावे असे आवाहन केले. कृषी पर्यवेक्षक मनोज मिसाळ यांनी कृषी विभागाला विविध योजनाविषयी माहिती सांगितली. कृषी सहाय्यक विनायक जगताप यांनी ऊसावरील कीड रोगाविषयी माहिती दिली. डाळिंब गावचे उपसरपंच स्वप्नील जरांडे यांनी ऊसाचे पाचट न जाळता जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुटणाऱ्या ऊसाचे पाचट व्यवस्थापन करावे असे शेतकऱ्यांना आवाहन केले. यावेळी कृषी विभागाचे विनायक जगताप, पंढरीनाथ कुतवळ, डाळिंब गावचे उपसरपंच स्वप्नील जरांडे, भगवान अण्णा जरांडे, अशोक जरांडे, पोपट जरांडे, निलेश जरांडे, दादा जरांडे, संतोष जरांडे, संदीप जरांडे, बाळू गायकवाड, चंद्रकांत जरांडे आणि इतर बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.